नाव साक्षी विठ्ठलराव जाधव. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा चिकलठाणा बुद्रुक, तालुका सेलू, जिल्हा परभणी. मी एक पात्री नाटक घेतले आहे. त्या नाटकाचे नाव नाव आहे कोरोनाला हरवूया, जीवन जिंकूया. येस येस, मी जिंकले, मी जिंकले, मी जिंकले. अगं हो हो हो, झालं तरी काय? शाळा गिळा सगळं बंद असताना तू जिंकलीस तरी कशात? थांब ना ग मम्मी, सगळं सांगते. ही ना सहा महिन्यापूर्वीची गोष्ट आहे. मी सायंकाळी मस्त खेळून आले होते, हातपाय धुतले आणि दुसऱ्या दिवशी ना सोफ्यावरती जाऊन बसले आणि बॅग भरू लागले. तेवढ्यात ना मम्मी आली. साक्षी, बॅग भरू नकोस. का ग मम्मी? अगं उद्यापासून ना तुमची शाळा बंद होणार आहे, परत सुरू व्हायला बरेच दिवस बाकी आहेत. हे ऐकूनच मी रडत बसले. माझे मित्र सर्व मॅडम ह्यांना मी कधीच भेटू शकणार नाही का गं? तेव्हा मम्मीने मला जवळ घेतले, माझे डोळे पुसले. अगं वेडे, रडतेस काय? तुझी शाळा काय काय आमची बंद होणार नाही. एक ना व्हायरस सापडलाय, त्याने जगभरात धुमाकूळ घातले आणि तो ना आपल्या भारतात सुद्धा आलाय, त्यामुळे घडलं ग. त्यात काय एवढं मम्मी, त्याला काय घाबरायचं? आपल्या घरातील एक काठी घ्यायची, आला त्या क्षणी त्याला बदलून काढायचं. हा हा हा, काय झालं ग मम्मी हसायला? या मोठ्यांचं काही कळतच नाही, कधी हसतील तर कधी रागवतील, यांचं काही नेमत नाही. यात हसण्यासारखं काय होतं बरं? मम्मीचं हस हसणं थांबल्यावरती मी विचारलं, मम्मी आमच्या सरांनी आमची मॅच ठेवली होती, मला त्यात जिंकायचं होतं ना गा. तेवढ्यात बाबा आले. साक्षी, तुला अजून एक मॅच खेळायची का? बाबा, कसली मॅच? अगं ज्या क्षणाबद्दल तुझ्या मम्मीने सांगितले आणि त्याला तू हरवून दाखवायचं, तुझ्यापर्यंत त्याला येऊ द्यायचं नाही. बघूया हरतेस का जिंकतेस. मी सुद्धा ठरवलं मी जिंकणार, मी जिंकणार ख ठरवलं खरं, पण काय गंमत झाली तुम्हीच बघा. दुसऱ्या दिवशी मी सायंकाळी मस्त खेळायला निघाले. अंगणात येते तोपर्यंत दादा धावतच आला. अगं साक्षी, कुठे चाललीस? अरे दादा, तूच म्हणतोस ना मोबाईलचा कमी वापर आणि मैदानी खेळ जास्त खेळायची. अगं पण आताची गोष्ट वेगळी आहे ना, तुला व्हायरससोबत लढायचं आहे ना. अरे हो, मी तर विसरलेच. नंतर ना मी घरात गेले आणि एका कोपऱ्यात बसले एका कोपऱ्यात बसले तेवढ्यात आली आमची आजी. आजीने मला भरपूर गोष्टी सांगितल्या. मी पहिल्यासारखीच खुश झाले. असे करता करता सहा महिने हे संपून गेले. या सहा महिन्यात मी नियमितपणे योगा करू लागले, त्याने माझी तब्येत चांगली राहू लागली. त्याचबरोबर गाण्यांचा सराव, झाडांना पाणी घालणे. खरं सांगू का, हे करताना मला खूप मजा येत होती बरं का. मी सांगते म्हणून नाही तर मला स्वतःलाच बदलायचे की काम नसताना बाहेर कशाला जायचे. कालच माझ्या एका मैत्रिणीचा फोन आला होता. हॅलो साक्षी, चला आपण फिरून येऊया, दुकानेही उघडलीत आणि पोलीसही नाहीत. मात्र मी तिला चांगलीच ओरडले बरं का. पोलीस नसले म्हणून काय झालं, आपल्या स्वतःला समजायला नको का? ते काही नाही, उगीच बाहेर निघायचं नाही, आणखी धोका टळलेला नाही, आणखी धोका आणखी धोका टळलेला नाही. हीच वेळ आहे सावध होण्याची, हीच वेळ आहे जास्त काळजी घेण्याची. ही जिंकत असलेली मॅच आपल्याला हरायला लागेल, इतर काही असो, पण तुम्ही सावधच राहा, घरी राहा आणि सुरक्षित राहा. आपण सर्व मिळून कोरोनाला हरवूया. Thank you. झालं का?